Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. सो बघा, खरं तर आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट आणि न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. ऍक्च्युली तुम्हाला सुद्धा नवनवीन डिझाईनची आयडिया हवी असते, त्याचबरोबर तुम्हाला कस्टमरला सुद्धा त्या डिझाईनची आयडिया द्यायची असते. सो खास यासाठी मी आज तुमच्यासोबत ही डिझाईन शेअर करणार आहे. खरं तर मी तुम्हाला या संपूर्ण डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स एक सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीने सहजच ही जी काही डिझाईन आहे ती कटिंग स्टिचिंग करता यावी खरं तर. आणि नक्कीच या छानशा डिझाईनमुळे साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असे लुक येणार आहे. तशी छानशी डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. I hope so he design तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला नक्कीच आवडेल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून नवीन डिझाईनची तर आयडिया मिळेलच मिळेल, पण फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित देखील कशी बनवावी तर हे सुद्धा सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. छान असा ब्लाऊज पीस आहे खरं तर, आणि याची बॉर्डर अशी कॉन्ट्रास्ट आहे, मस्त कलर कॉम्बिनेशन सुद्धा आहे. आणि याचा अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचा बॅक पार्ट आपण इथे कट करून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. तर बघा, मग हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर टोटल ती उंची आहे इथे 13 आणि त्यामध्ये आपण 1 इंच मार्जिन ऍड करत असतो, तर टोटल किती झालं मग 14. त्यानंतर आता हा बोटनेक ब्लाऊज आहे, तर बोटनेक ब्लाऊजला पूर्ण शोल्डर आपण यूज करतो, तर त्याचं निम्म म्हणजे मी इथं 7ला मार्किंग केली आणि 4 इंच गळा रुंदीची मार्किंग सुद्धा करून घेतलेली आहे. आता जेवढं शोल्डर घेतलेला आहे तेवढाच मुंडा घ्यायचा असतो, तर 7 इंचाचा मुंडा घेतला, क्रॉसमध्ये 1 इंचाचं मार्जिन ठेवून आपण गोल गळ्याच्या बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा देऊन घेतला. इथे घेतलेला आहे छातीचा चौथा भाग, 9 चौक 36 आणि 1.5 इंच मार्जिन, असं टोटल 10.5. तर अशा पद्धतीने मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. आणि आता आपण सगळ्यात आधी अस्तरचा जो काही बॅक पार्ट आहे तर त्यावर गळ्याची मार्किंग करणार आहोत. तर बघा आता वरचा एक गळा आणि खालचा एक शेप असं दोन शेपमध्ये बोटनेक असतो. तर वरून आता खाली आपण 3 इंचाला एक मार्किंग करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला तिथे पुन्हा आडवं 4 इंचाची गळ्या रुंदीची मार्किंग इथे करून घ्यायची आहे. आता वरच्या शेपमध्ये आणि खालच्या शेपमध्ये किती डिस्टन्स सोडायचा तर हे आपल्यावर डिपेंड असतं. तर इथे तुम्ही 1, 1.5, 2 इंचापर्यंत डिस्टन्स ठेवू शकतात. बट आता आपण इथे खरं तर अर्धा इंच डिस्टन्स सोडणार आहोत. त्याआधी मी वरच्या साईडचा हा चौकोन शेप इथे ड्रॉ करून घेतला आणि आता मी म्हटल्याप्रमाणे तेवढा डिस्टन्स सोडून आपण खालच्या याची मार्किंग इथे करून घेऊयात. तर बघा मग मी इथून एक मार्किंग करते. खरं तर हा खालचा शेप जो आहे ना तर तो आणि वरचा शेप असे दोन शेप आपल्या बोटनेकमध्ये असतात, त्यामुळे आपल्याला इथे दोन असे बॉक्स ड्रॉ करून घ्यायचे आहे, कारण रेग्युलर ब्लाऊजला आपल्याला एकच बॉक्स ड्रॉ करायचा असतो, पण इथे तसं नसतं. खालून सुद्धा आपण 1.5 ते 2 इंचाला एक मार्किंग करून घेऊयात आणि पुन्हा 4 इंच गळ्या रुंदीची मार्किंग सुद्धा इथे करून घ्यायची आहे. आता पट्टीच्या सहाय्याने ह्या लाईन ड्रॉ करून इथे बॉक्स ड्रॉ करून घेऊयात. तर बघा मग खालच्या शेपसाठी एक बॉक्स आणि वरच्या शेपसाठी एक बॉक्स असे दोन बॉक्स इथे झाले. वरती सिंपल असा गोल गळ्याची मार्किंग आपण करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता खाली आपल्याला एक मार्किंग करायची आहे. बघा कमरेच्या साईडला ह्या पद्धतीने क्रॉस अशी गोलाकार सेंटरला मॅच करत, त्यानंतर इथून 2 इंच डिस्टन्स घेऊन आपल्याला हा शेप इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. सो बघा मग एकदम छान वेगळ्या युनिक पद्धतीची खरं तर आज आपण इथे डिझाईन बनवणार आहोत. तर जी काही मार्किंग केलेली आहे ना तर एक्झॅक्टली त्यावरच आता सगळ्यात आधी आपण कटिंग करून घेऊयात. आणि हा जो काही शेप आहे तर हा कॅनव्हास पेपर न लावताच आपण स्टिच करणार आहोत. आणि इथून मध्ये आपण किंचितसा जॉईंट ठेवलेला आहे, तुम्ही डायरेक्ट सुद्धा कटिंग करू शकता. ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने गळ्याची आपण इथे मार्किंग आणि कटिंग करून घेतलेली आहे. सो आता आपण ही जी काही डिझाईन आहे तर ही स्टिच करायला इथे सुरुवात करूयात. जर तुम्हाला कॅनव्हास पेपर लावून हा गळा स्टिच करायचा असेल तर तुम्ही करू शकतात. तर आता इथे सगळ्यात आधी आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. त्यासाठी ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो आपल्याला इथे सरळ ठेवायचा आहे. त्यानंतर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट त्यावर ठेवून घेतला. इथे सेंटरला आपण पिन लावून घेऊयात, जेणेकरून स्टिच करताना ते हलणार नाही आणि आपल्याला स्टिच करणं सुद्धा इझी जाईल. ह्या दोन्ही साईडला पण सुद्धा एक एक पिन लावून घेतलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर आता इथे मी 1 मीटर not घेतलेली आहे, तर ती आपल्याला इनव्हिजिबल अशी लावायची आहे, त्यामुळे ती आत्ताच लागणार आहे. तर एका ब्लाऊजसाठी 1 मीटर सफिशियंट असते. तुम्ही इथे ब्लाऊजचे किंवा साडीच्या फॅब्रिक पासून सुद्धा बनवू शकतात. आता सगळ्यात आधी इथून टीप मारायला सुरुवात करायची. तर कमरेच्या साईडने आपल्याला अर्धा इंच मार्जिन ठेवायचं आणि नंतर थोडंसं कमी कमी करत पाव इंचावरती आपल्याला आणायचं आहे, जिथून आपला शेप स्टार्ट होतो तिथे. आणि बरोबर इथे आपल्याला ती नॉट लावून घ्यायची आहे बघा. तर मी ती बरोबर आतमध्ये टाकून घेतलेली आहे. आणि आता संपूर्ण ह्या गळ्याला टीप मारताना साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन आपल्याला इथे ठेवायचं आहे. आणि जसा शेप आहे तसंच व्यवस्थित कडेकडेने टीप मारून घ्यायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टीप मारताना आपलं मी म्हटल्याप्रमाणे मार्जिन कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची, कारण आपण जशी टीप मारणार आहोत तसाच आपला शेप इथे येणार आहे आणि गळ्याचा शेप व्यवस्थित आला तरच ब्लाऊज छान दिसतो. दुसऱ्या साईडने सुद्धा बघा ती नॉट मी टाकून घेतलेली आहे. तुम्ही खरं तर तुम्हाला असं हार्ड जात असेल तर तुम्ही पूर्ण ब्लाऊज झाल्यावर पण लावू शकतात, पण असं लावल्याने काय होतं की फिनिशिंग खूप सुंदर येते. सो त्यामुळे शक्य असल्यास आतमध्येच टाकायचं, खूप काही अवघड आहे असं काहीच नाहीये. तर बघा इथे पूर्ण टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर मी ह्या पिना काढून घेतल्या आणि कमरेच्या साईडचा आणि जो काही मधला शेप आहे तिथे जे काही आपला एक्स्ट्राचा आहे ना मेन फॅब्रिक, तर ते संपूर्ण आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. तर बघा मग मी इथे छोटासा एक कट मारला आणि त्यानंतर हा मधला इथे कट करून घेते. खरं तर ज्यावेळेस आपण अस्तरचा गळा कट करतो त्यावेळेस तिथला जॉईंट किंचितसा राहून द्यायचा, जेणेकरून स्टिच करताना आपलं खूप स्प्रेड होत नाही, त्यामुळे मग फिटिंगला आणि फिनिशिंगला प्रॉब्लेम सुद्धा नक्कीच येत नाही. तर बघा गळ्याला इथे छोटे छोटे कट्स मारायचे आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो आपल्याला ह्या पद्धतीने गळ्याला छोटे छोटे कट्स हे मारावेच लागतात. त्याचा फायदा हा आहे की आपण ज्यावेळेस हा बॅक पार्ट सरळ करतो तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ होतो आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे गळ्याचा शेप वगैरे खूप सुंदर येतो, व्यवस्थित आपल्याला जिथे पाहिजे तिथे फोल्ड सुद्धा होतं. तर बघा मग ह्या पद्धतीने आता आपण हे सरळ करून घेऊयात आणि हे नॉट बघा बरोबर आतमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे मग फिनिशिंग अजूनच सुंदर अशी येणार आहे. शेप वगैरे व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला इथे द्यायची आहे दापटीप. तर बघा कमरेच्या साईडनेच दापटीप द्यायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे दापटीप देताना अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी इथे घ्यायची आहे. फिनिशिंगसाठी ही टीप खूप महत्त्वाची आहे, तर ती तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. आणि बघा मग कंटिन्यू वरती जो काही शेप आहे त्या शेपला सुद्धा आपण इथे दापटीप देऊन घेत आहोत आणि आपलं ते नॉट एकदम व्यवस्थित पॅक लागलं गेलेलं आहे आता, कारण की दापटीप पण आली आणि आधी सुद्धा एक टीप आलेली आहे आणि फिनिशिंग खरं तर खूप सुंदर येते. तर तुम्ही सुद्धा अशी जर तुम्हाला नॉट लावायचं असेल तर अशा पद्धतीने लावण्याची सवय करू शकतात. एकदम प्रोफेशनल पद्धतीने आपली ही खरं तर बॅक नेक डिझाईन तयार होणार आहे. आणि दापटीप देताना व्यवस्थित कानेकोपरे बाहेर काढून घ्यायचा आहे, नाहीतर मग शेप व्यवस्थित येत नाही आणि जर शेप बिघडला तर मग काही अर्थच नाहीये, फिनिशिंग पण नाही व्यवस्थित आणि ब्लाऊज पण छान दिसत नाही. सो अगदी काळजीपूर्वक खरं तर या स्टेप फॉलो करायच्या. आणि बघा किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे दापटीप देऊन घेतलेली आहे. शेप सुद्धा खूप छान आला. त्यानंतर आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक कडेकडेने एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. त्याचबरोबर वरचा गळा आपला रेडी झालेला नाहीये, सो तिथे सुद्धा सध्या कडेकडेने आपल्याला सिंपल अशी एक टीप टाकून घ्यायची आहे. आता ही टीप टाकताना गळा रुंदी स्प्रेड होणार नाही, आपलं काही तिरकं जाणार नाही, कुठे गोळा होणार नाही. तर या छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी घेत खरं तर आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे.
सो बघा गळा पण आपण त्याला डायरेक्ट कंटिन्यू जोडूनच घेतलेला आहे, कारण हा शेप असा आहे की एकतर खालचा शेप रेडी झाला असता किंवा एक तर वरचा, आणि आपल्याला कॅनव्हास उपर न लावता स्टिच करायचं होतं ते सुद्धा कमीत कमी टाइममध्ये, त्यामुळे ही पद्धत खूप सोपी होती. आता हे जोडून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे म्हणजेच ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा, तर तो इथे आपण कट करून घेऊयात बघा संपूर्णच. आणि इथे काही एक्स्ट्राचं मार्जिन ठेवायची गरज नाहीये. आणि खरं तर तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, जेणेकरून आपल्याला स्टिचिंगला सोपं जावं. खरं तर यामुळे मग गळा रेडी झाल्यावर ह्या पद्धतीने बॅक पार्ट परफेक्ट आधी रेडी करून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे वरचा जो काही गळा आहे तिथे लावायची आहे गळा पट्टी. तर बघा मग मी इथे हे उरलेलं फॅब्रिक घेते आणि गळ्याला नेहमी आपल्याला तिरकस म्हणजे स्ट्रेचेबल कपडाच्या पट्ट्या लागत असतात, त्यामुळे मग मी इथे तिरक्या कपड्यामध्ये ह्या पट्ट्या कट करून घेते. तर 1 इंचाची पट्टी आपल्याला सफिशियंट आहे. त्याचबरोबर आपण दोन्ही पण सोबतच इथे कटिंग करून घेत आहोत. आता आपण ते जॉईंटच करून घेऊयात, कारण की मला असं वाटतं एक आपल्याला पुरणार नाहीये. सो त्यामुळे इथे स्ट्रेट मी कट करून घेतलं सेम आणि आता टीप टाकून इथे जोडून घेते. खरं तर डबल टीप द्यायची आहे आणि बऱ्याचदा जॉईंट देताना आपण वरून दाब टीप देतो, पण गळ्याच्या पट्टीला द्यायची नाही, नाहीतर मग कपडा तिथे स्ट्रेच होत नाही आणि आपला गळ्याचा आकार व्यवस्थित गोलाकार सुद्धा येत नाही. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने डबल फोल्ड करून 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला गळ्याच्या कडेकडेने ही जी काही गळापट्टी आता आपण रेडी करून घेतलेली आहे ना, तर ती लावून घ्यायची आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे अगदी व्यवस्थित, सावकाश, काळजीपूर्वक एकसारखं मार्जिन राहील ह्या छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी घेत आपल्याला इथेही जी काही गळापट्टी आहे तर ती लावून घ्यायची आहे. आणि मी म्हटलंच होतं आपल्याला पुरणार नाही, तर बघा जॉईंटचा पार्ट सुद्धा मध्ये इथे आलेला आहे, बट it's okay. जर तुमच्याकडे जास्त कपडा असेल तर तुम्ही सरळ मोठी पट्टी सुद्धा कट करू शकता, पण आपण कसं ना 80 सेंटीमीटर किंवा 1 मीटर मध्ये तेवढा ब्लाऊज बसवण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे मग आपल्याला जॉईंट हा द्यावाच लागतो. आता गळ्याला बघा ह्या पद्धतीने इथे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला ही पट्टी आतमध्ये फोल्ड करून वरच्या साईडला द्यायची आहे आपल्याला दाबटीप. सो बघा मग दाबटीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की जी काही अस्तरची आपली पट्टी आहे तर त्याचा कपडा वरती दिसायला नको, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठीची ही महत्त्वाची जी काही टीप आहे तर ही तुम्ही आवर्जून म्हणजे आवर्जून फॉलो करायचीच आहे. तर बघा मग किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपला हा वरचा गळा सुद्धा इथे फायनली रेडी झालेला आहे. ठीक आहे. सो बघा मग खरं तर आता इथे आपण लेस, पायपिंग, मोती लेस काहीही यूज करू शकतो किंवा सिंपल असा गळा सुद्धा ठेवू शकतो. काही काही कस्टमरला लेस वगैरे नको असते, तर अशा वेळेस मग लेस नाही लावली तरी चालेल. पण आता आपण इथे छान अशा डिझायनर लेस यूज करून मस्त असा हा डिझायनर बॅक पार्ट अजून छान असा रेडी करणार आहोत.
तर आता इथे लेस लावण्याच्या आधी आपल्याला बॅक साईडला टक्स टाकून घ्यावा लागणार आहे, कारण की आपली लेस लावण्याची पद्धतच तशी आहे. लेस लावल्यानंतर आपल्याला टक्स टाकता येणार नाहीयेत. तर बघा मग आपण इथे सेंटरपासून 4.5 आणि उभं 4 इंचाच्या टक्स पॉईंटची मार्किंग करून घेतली. आता जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच ह्या पद्धतीने फोल्ड करून तिरका टक्स आपल्याला टाकून घ्यायचा आहे. टक्सला स्टार्टिंगला डबल टिप देऊन लॉक करायचा आणि संपूर्ण टक्सला सुद्धा आपल्याला पुन्हा डबल टिप द्यायची असते. तर हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा लक्षात राहू द्या. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा इथे टक्स टाकून घेऊयात आणि इथे सुद्धा आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. तर बघा मग फायनली खूप छान प्रॉपर फिनिशिंगचे दोन्ही साईडला आपण टक्स टाकून घेतलेले आहे. म्हणजे आता फिटिंगला काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला ब्लाऊज हा छानच बसणार आहे. त्यानंतर गोल्डन छान अशी डिझायनर लेस मी इथे घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात, बट इथे मला वाटलं की ही छान दिसेल त्यामुळे मी घेतली. इथे कानाकोपऱ्यावरती लेस व्यवस्थित फोल्ड सुद्धा करायची आहे आणि बरोबर गळ्याच्या कडेकडेने आपल्याला ही लेस इथे लावून घ्यायची आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे लेस लावताना गळ्याच्या साईडनी काही आपल्याला खरं तर इथे मार्जिन ठेवायचं नाहीये, त्यामुळे अगदी सावकाश आपल्याला प्रॉपर फिनिशिंगचं इथे लेस लावायची. त्याचबरोबर इथे आपण फोल्ड केलेली आहे. तर बघा मग लेस ही जरा ब्रॉड झालेली आहे, गळ्याच्या बाहेर नाही निघलेली आहे. तर पुढे त्याची फिनिशिंगसाठी काय करायचं तर हे मी तुम्हाला पुढे सांगेलच, बट आता आपण सगळ्यात आधी ही लेस इथे लावून घेऊयात. आणि तुमच्या लक्षात येईल की आपण आधीच बॅक साईडला टक्स का टाकले होते, कारण की आता आपण कंटिन्यू कमरेला सुद्धा ही लेस लावलेली आहे आणि लेस लावल्यानंतर जर का टक्स टाकले तर ते व्यवस्थित बसणार सुद्धा नाही आणि फिटिंगला सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंगला सुद्धा. सो मग त्यामुळे आपण आधीच टक्स देऊन घेतले. त्यानंतर बघा लेस ब्रॉड आहे त्यामुळे कडेकडेने जे काही आपली डिझायनर लेस आहे साईडची तर तिथे आपण व्यवस्थित टीप टाकून घेतोय. म्हणजे काय होईल की त्यामुळे आपली ही लेस व्यवस्थित पॅक पण लागली जाईल, ती वरती तरंगणार पण नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येईल. तर बघा मग फायनली खूप छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे ही लेस लावून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला जो काही आपला वरचा शेप आहे तिथे सुद्धा एक लेस यूज करायची आहे. तर तिथे सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या चॉईसनुसार कुठलीही लेस यूज करू शकतात, बट आपण खाली जी काही लेस यूज केली तिथे सुद्धा ती मॅच व्हावी या हिशोबाने बघा मग मी इथेही लेस घेतली आणि जे काही आधीचाच लेसचा डिझायनर पार्ट वरती जो आला होता गळ्याच्या साईडने तर तो आपण कट करून घेतला आणि मग तिथे आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. बघा तर एकदम छान छोटीशी नाजूक लेस मी इथे घेतलेली आहे, खूप ब्रॉड अशी घेतलेली नाहीये, तरच छान असं लुक येईल असं मला वाटलं खरं तर. तर बघा तुम्हाला कसं वाटतंय त्या पद्धतीने तुम्ही इथे लेस यूज करू शकता, सिंपल पायपिंग करू शकतात, मोती लेस सुद्धा लावू शकतात, तर ते तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. त्यानंतर आता आपण इथे सिंपल छोटेसे लटकन तयार करून घेऊयात. तर इथे जे काही लटकन आहे तर ते आपण दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवणार आहोत. बघा सगळ्यात पहिले हे लटकन इथे लावून घेऊयात आपण.
तर एकदम सोपी पद्धत आहे खरं तर या लटकनची. बघा ह्या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला नॉट टाकून घ्यायची आणि इकडून कडेने फक्त टीप द्यायची. टिपला स्टार्टिंग एंडिंगला लॉक करा जेणेकरून लटकन सुद्धा लवकर खराब व्हायला नको. आणि एक्स्ट्राचं बघा इथे व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे सरळ करूयात. तुमच्या लक्षात येईल की बघा किती छान असे मस्त लटकन तयार झाले. त्यानंतर इथे सिंपल त्याच्यावरती सुद्धा आपल्याला एक त्रिकोण रेडी करून घ्यायचा आहे बघा. तर तो सुद्धा डबल फोल्ड कपडाच घ्यायचा आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते. तर बघा ह्या पद्धतीने ते लावलं, एक्स्ट्राचं कट करायचं आहे आणि मग मी तुम्हाला हे सरळ करून दाखवते. हे बघा, तर कलर कॉम्बिनेशन पण मस्त आहे आणि खूप छान असं सिंपल लटकन इथे तयार झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण एक दुसरं लटकन रेडी करून घेऊयात. तिथे सुद्धा सुरुवातीला शेवटी व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करायचं आहे. तर या संपूर्ण डिझाईन शिवताना मी जिथे जिथे सांगते की डबल टिप द्यायची आहे तिथे तिथे तुम्ही आवर्जून देत चला. त्याचे 2-3 फायदे आहे. महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते. फिटिंग फिनिशिंगसाठीच्या ह्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या की ब्लाऊज तुम्हाला नक्कीच परफेक्ट स्टिच करता येईल. सो छान छोटंसं मस्त झटपट तयार होणारं लटकन सुद्धा इथे आपण लावून घेतलेलं आहे आणि फायनली खूप छान नवीन शेपमध्ये लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली आपली ही ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. बऱ्याचदा बोटनेकमध्ये आपल्याला डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही, तर ही डिझाईन तुम्ही सहज बनवू शकतात. छान असा ब्लाऊज पीस होता, खरं तर थोडा वेगळ्याच पॅटर्नमध्ये होता तो. खाली कॉन्ट्रास्ट काठासारखी बॉर्डर होती, काठ पण त्याला म्हणता येणार नाहीये आणि वरती सुद्धा असं वर्क केलेलं होतं. मी म्हटल्याप्रमाणे ब्लाऊज साडी दोन्हीही वेगळंच आहे. सो त्यावर मग ही डिझाईन छान दिसेल असं मला वाटलं. सो त्यामुळे मी ही डिझाईन इथे बनवलेली आहे. सो तुम्ही सुद्धा अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली बोटनेकमधली ही डिझाईन नक्की बनवून बघा. नक्कीच तुमच्या साडीला या छानशा ब्लाऊज डिझाईनमुळे मस्त असं लुक येईल आणि तुमचा ब्लाऊज सुद्धा खूप छान दिसेल. आणि अशा छानशा लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधल्या ह्या ब्लाऊज डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला आपली आजची ही छानशी ब्लाऊज डिझाईन नक्कीच आवडेल. त्याचबरोबर मी तुम्हाला संपूर्ण कटिंग स्टिचिंग अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी सावकाश सांगितलेलं आहे, म्हणजे तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून इझिली अशी डिझाईन बनवता येईल. सो नक्की म्हणजे नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. सो बघा मग फायनली खूप सुंदर अशी खरं तर आपली डिझाईन रेडी झालेली आहे. तसंही मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, म्हणजे अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत आणि बघितल्यावर लक्षात पण येते की फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. सो अशी छानशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे तुमच्या साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि अशी छानशा डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता.
I hope so he design तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.